प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ बी पी बरोबर जिओ बी पी घेऊन आले आहे हॅपी आवर सेविंग सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिओ बी पी देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल तीन रुपयांची सूट चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम कराड रोड विटा नमस्कार प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत तासगाव कवटेमंकाळ मध्ये अजितराव घोरपडे सरकार व राजवर्धन घोरपडे यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला बोल केला आहे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली असून विरोधक आता आपोआप आहेत असे म्हणत त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून महत्वपूर्ण सूचना दिल्या आहेत पाहुयात काय म्हणाले ते महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू झालेली आहे आणि या सांगली जिल्ह्यातल्या कवटेमंकाळ तासगाव मतदारसंघातील सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे आणि ज्या वेळेला प्रचार जोरात असतो त्याच वेळेला ज्यांना दुसरं काही जमत नाही ती लोक अफवा उठवण्याच्या माग लागलेले असतात मला बातमी मिळाली की तासगाव तालुक्यात कवठमंकाळच्या कामाबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काम हे विरोधक करतायत मी कालही उल्लेख केला होता आणि आजही उल्लेख करतो की हा कौठमंकाळ तालुका हा शब्दाचा पक्का आहे एकदा शब्द दिलाय निवडणुकीत नु, अर्ज भर भरायला मुहूर्त होता त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही काकांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण जनता ही काकाच्या पाठीशी राहून काकांना बहुमताने विजयी करणार आहे यात कुठेही शंका नाही गेले पाच सात दिवस विरोधकांनी नाही ते प्रयत्न करून बघितले काही जमत नाही म्हटल्यावर आता अफवा सोडायला सुरुवात केली आहे त्याच्याकडे अजिबात लक्ष न देता मतदारांनी या निवडणुकीत मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान देऊन काकांना बहुमताने विजयी करावं ही माझे आव्हान आहे आणि या तालुक्यात राजकारणातून अशा पद्धतीचा कधीही प्रयोग केला गेलेला नाही आणि अशा गोष्टीकडे आमची जनता काय लक्ष देत नसते या निवडणुकीतलं वैशिष्ट्य म्हणजे अजितदादांनी एक विशेष आश्वासन या कवठे बंकळ दिलेला आहे तरी कवठे बंकाळ मधल्या नागरिकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून अजितदाच्या एकंदरीत प्रयत्नाला दाद देऊन आपलं मतदान जास्तीत जास्त मताने काकांच्या घड्याळ या पुढचं बटन दाबून नोंदवावं असं मी आपल्याला विनंती करतो आणि वीस तारखेला यास मतदानाचे रेकॉर्ड झालं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करावं नमस्कार मी राजवर्धन अजितराव गोरपडे तासगाव कोटेमकाळ विधानसभा मतदार संघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मैशाळ योजनेचे शिल्पकार आदरणीय अजितरावजी गोरपडे सरकार आणि या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अंतकरणातून मनोमिलन झालेले आहे या आगामी काळामध्ये विरोधक काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतील अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये जो या दोन्ही तालुक्यात विकासाचा अनुशेष निर्माण झालेला आहे तो दूर करण्याकरता सरकार आणि काका मनापासून एकत्र आलेले आहेत या दोन दिवसामध्ये अफवांचं पेव फुटेल कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि तासगाव तालुक्यात काकांना मताधिक्य मिळणारच आहे पण तासगाव तालुक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य कौटमकर तालुक्यातून मिळणार आहे आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आपण सहभागी व्हा आणि संजय काका पाटील यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून काकांना भरघोसाच्या मताधिक्याने विजय करा